पुढील तीन महिन्यात अजित पवार तुरुंगात असतील, ते कोणतीही निवडणूक लढू शकणार नाहीत. आताची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. राष्ट्रवादीत फूट लवकरच संपुष्टात येईल असे अनेकांना वाटत होते. मात्र अजित पवार यांनी घेतलेला बंडाचा पवित्रा आणि शरद पवार गटातील नेत्यांना दिलेले थेट आव्हान पाहता आता दोन्ही गटांचं मनोमिलन होण्याची शक्यता कमीच दिसते. एकीकडे ईडीच्या भीतीने काही जणांनी आमच्यापासून फारकत घेतल्याचं शरद पवार सांगतात, तर दुसरीकडे माजी मंत्री शालिनीताई पाटील यांनी अजित पवारांना थेट हल्लाबोल केला आहे. पुढील तीन महिन्यात अजित पवार तुरुंगात दिसतील असे भाकीत त्यांनी यावेळी केले आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या बंडामध्ये जमीन आसमाचं अंतर आहे. शरद पवारांचे बंड पक्षातील आमदार दुसरीकडे जाऊ नये त्यासाठी होतं, तर अजित पवारांचं बंड स्वार्थासाठी होते, उपमुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी होते, अशी टीका शालिनीताई पाटील यांनी केली होती. आता पुन्हा एकदा शालिनीताईंनी अजित पवारांवर थेट हल्लाबोल केला आहे. पुढील तीन महिन्यानंतर अजित पवार तुरुंगात दिसतील, त्यामुळे त्यांना कुठलीही निवडणूक लढता येणार नाही, कारण दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा, विधानसभा व सर्वच निवडणुका होत आहेत, असं शालिनीताई पाटील यांनी म्हटलं. मी त्यांच्याविरुद्ध आता तीन अर्ज उच्च न्यायालयात दाखल करणार आहे. पुढील दहा दिवसात हे अर्ज दाखल होतील. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अजित पवार हे शिखर बँकेच्या पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार आहेत, म्हणून महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांवर पहिला अर्ज असणार आहे. या प्रकरणी ताबडतोब दोषारोपपत्र ठेवा आणि एफ आय आर दाखल केला आहे. त्यांच्यावर चार्जशीट ठेवा आणि अजित पवारांना न्यायालयात उभं करा, असं शालिनीताई पाटील यांनी म्हटलं आहे. पाच वर्ष फुकट गेल्याने हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात घेण्याची विनंती आम्ही न्यायालयात करणार आहे. माझी प्रॉपर्टी ईडीच्या ताब्यात आहे, ती प्रॉपर्टी आमच्या ताब्यात द्यावी अशी मागणी आणि मी दुसऱ्या अर्जातून करणार आहे. मोदींवर माझा विश्वास राहिला नाही. शिंदे फडणवीस सरकार व्यवस्थित चाललं असताना तुम्ही अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं, हे योग्य नाही, असं शालिनीताई पाटील यांनी म्हटलं आहे. यावरून तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शालिनीताई पाटील यांनी केलेला दावा जर खरा असला तर येत्या तीन महिन्यामध्ये अजित पवारांना तुरुंगवास होऊ शकतो का? याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार बद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.